नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि 90.4 green FMवर तुमच्या सगळ्यांचं डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं म्हणलं जातं. मंडळी, आपलं आरोग्य जे आहे किंवा आपला मूड जो आहे तर तो आपल्या मनावर बराचसा अवलंबून आहे. बघा ना, आपलं मन जर उदास असेल तर आपल्या सभोवती कितीही आनंदी वातावरण असेल ना तर आपल्याला त्या वातावरणाचा आनंद घेता येत नाही, कारण आपण मनातून कुठेतरी दुःखी असतो किंवा मूड ऑफ असतो असं म्हटलं तरी चालेल. तर WHOनं जेव्हा आपल्या आरोग्याची व्याख्या केलेली आहे तर शारीरिक आरोग्याबरोबर आपलं मानसिक आरोग्य जर चांगलं असेल तर ती व्यक्ती निरोगी आहे असं म्हणता येतं, असं WHOनं सांगितलेलं आहे. म्हणजेच किती आपल्या मानसिक आरोग्याचं आपल्या संपूर्ण आरोग्यावर किंवा आपल्या संपूर्ण जीवनावर किती परिणाम होतो हे आपल्याला लक्षात येतं. मंडळी, नुकताच 10 ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन आपण संपूर्ण जगभर पाळला. का हा दिवस पाळला जातो, याचं महत्त्व किती आहे, आता हे सगळ्यांच्या लक्षात येत आहे आणि त्या अनुषंगानंच आज आपण बोलतोय हे नेमकं मानसिक आरोग्य दिन का पाळला जातो किंवा हे मानसिक आरोग्य नेमकं म्हणजे काय आहे, हे मानसिक आरोग्य चांगलं ठेवणं किती महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण या कार्यक्रमामधून करणार आहे. आणि आज आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत सायकॅट्रिस्ट डॉक्टर नीलम बेहेरे कोळेकर, ज्या sangliमध्ये प्रॅक्टिस करतात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आज पहिल्यांदाच तुम्ही आमच्या या कार्यक्रमात येताय, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी मगाशी म्हणलं तसं की जागतिक मानसिक आरोग्य नुकताच आपण 10 तारखेला पाळला. आपण सगळ्यांना आधी सांगूया की मानसिक आरोग्य म्हणजे काय. आपल्याला जनरल आरोग्य, आपल्या शारीरिक आरोग्य म्हणजे कळतं की काहीतरी त्रास झालाय बाबा, तसं मनाला त्रास झालाय किंवा आपलं मानसिक आरोग्य बिघडलंय हे समजणार कसं?
मानसिक आरोग्य ही तशी एक फार जटिल अशी संकल्पना आहे.
बर.
थोडंसं समजून घेण्यासाठी मी एखादं उदाहरण किंवा एखादी कल्पना तुम्हाला करायला लावणार आहे. आणि जेव्हा आपण मानसिक आरोग्य समजून घेतो तर केवळ मानसिक आरोग्य नाही तर मानसिक अस्वास्थ्यता किंवा मानसिक आजार काय हेही त्या अनुषंगाने समजून घेणं फार महत्वाचं आहे.
ओके.
कल्पना करा की आपलं मन म्हणजे एक रेल्वे गाडी आहे. त्या रेल्वे गाडीमध्ये प्रवासी चढतात, उतरतात. काही प्रवासी असतात शांत संयमी असतात, काही थोडेसे उपद्रवी असतात, काही नकारात्मक असतात. आपलं मन हे असंच आहे. आपल्या मनामध्ये चढणारे प्रवासी म्हणजे आपल्या भावभावना आहेत. काही भावभावना असतात त्या सकारात्मक असतात, छान असतात, आल्हाददायी असतात. काही थोड्या नकारात्मक असतात, उपद्रवी असतात, त्रास देणारे असतात. तर अशी सारे प्रवासी घेऊन आपली रेल्वे गाडी पुढे सरकत असते.
हां, हां.
याचाच अर्थ हे असे सगळ्या भावभावना आपल्या मनात घेऊन आपण पुढे सरकत असतो.
बरोबर.
तर पुढे सरकत असतो, गाडी जशी पुढे सरकते याचाच अर्थ आपण आपला रोजचा दिवस पुढे ढकलतो.
हं. हं.
म्हणजे आपल्या डेली रुटीनच्या गरजेच्या सगळ्या गोष्टी आपण करतो, आपले जे भूमिका आहेत त्या निभावतो आपण, त्याचबरोबर आपण स्वतःचा समतोल साधतो.
बरोबर. हं, हं.
आता जेव्हा हे आपल्याला जमतं तेव्हा आपण असं म्हणतो की माझं मानसिक स्वास्थ्य चांगलं आहे किंवा ह्यालाच आपण मानसिक स्वास्थ्य म्हणतो.
हां, म्हणजे ही काय सांगायची गोष्ट नाही, ती व्यक्ती खरंच नॉर्मल जीवन जगत असते असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. म्हणजे तुम्ही नॉर्मली काय करता, तुम्हाला भूक लागते तुम्ही जेवता, तुम्हाला आरामाची गरज असते तुम्ही झोपता, तुम्हाला घरातून बाहेर पडावं लागतं, नोकरी व्यवसाय करावं लागतं, ते तुम्ही एफिशियंटली करता.
बरोबर.
ह्या सगळ्या भूमिका जर तुम्हाला निभावता येत असतील, सगळ्या भावभावना घेऊन, तर त्याला आपण म्हणू की तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं आहे. बरं, आता जेव्हा ही रेल्वे गाडी आपली स्टेशनवरून सुटलेली आहे तर त्याचा जो स्पीड आहे तो सलग नसतो. कधी कधी धडधड होते, शंटिंग होतं तेव्हा थोडी खडखडाट होतं, थोडं व्हायब्रेशन्स होतात, अचानक ब्रेक लागतो, अचानक स्पीड वाढतो. अशाच प्रकारे मनामध्येही काही खलबतं थोडीफार होऊ शकतात, काही भावना आपल्याला त्रासदायक असू शकतात. आणि जेव्हा अशा त्रासदायक भावना येतात किंवा अशा प्रकारचे अडथळे आपल्या रेल्वे गाडीला येते तेव्हा आपल्या रेल्वे गाडीला थोडी खेच बसते किंवा ओढ बसते.
हां, हां, हां.
पण ती खेच बसली असताना सुद्धा थोडे जास्त कष्ट घेऊन, थोडासा त्रास काढून आपण आपली रेल्वे गाडी रुळावर ठेवतो.
बरोबर.
म्हणजेच काय की आपल्याला किती त्रास होत असला, किती एखादी भावना दाटून आली, त्रासदायक वाटली, तरी आपण आपलं रुटीन कॅरी आउट करतो, आपली भूमिका आपण निभावतो. आता ही जी एक्स्ट्रा खेच बसते तरीही आपण गाडी रुळावर ठेवतो, त्याला आपण मेंटल डिस्ट्रेस किंवा मानसिक अस्वास्थ्यता म्हणूया, जिथे आपलं स्वास्थ्यता थोडीशी ढळलेली आहे पण तरीही ती रुळावर धावती.
ओ. हं, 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 हं.
पण कधी कधी काय होतं, ही जी खेच आहे किंवा ओढ आहे ही जास्त प्रमाणात बसू लागते किंवा फार एक सलग दिसू लागते आणि त्या अडथळ्यांमुळे असं होतं की हळूहळू आपली गाडी रुळावरनं घसरू लागते, एक एक डबा खाली सरकायला लागतो.
हं, हं. ओ.
त्याचप्रमाणे कधी कधी अशा स्टेट्स येतात ज्याच्यामध्ये एखादी मानसिक भावना मनामध्ये घर करून राहते, त्रास देऊ लागते आणि त्याच्यामुळे आपल्याला झोप लागत नाही, आपल्याला भूक लागत नाही, आपल्या वागण्यात, आपल्या सामाजिक संबंधांमध्ये फरक पडायला लागतो.
हं.
आणि जेव्हा असं दिसायला लागतं, जेव्हा आपली गाडी रुळावरनं घसरायला लागते, त्याला आपण मानसिक आजार म्हणतो.
ओ.
तर महत्वाची गोष्ट समजण्याची ही आहे की ह्या तीन टप्पे मी सांगितले, हे तिन्ही टप्पे स्पेक्ट्रममध्ये येतात, म्हणजे एक सलग येतात. अशी कुठली एक लाईन नाही जिथे आपण ओढून सांगू शकू की तुम्ही छान आहात आणि आता तुम्ही आजारी आहात.
हां, हां, हां.
आणि महत्वाचं, मानसिक आजार नसणे म्हणजे मानसिक स्वास्थ्य आहे असंही नाही.
ओ.
त्यामुळे बरेच लोक तुम्हाला त्या मधल्या ग्रे झोनमध्ये दिसतील जिथे त्यांना स्ट्रेस आहे, सामान्य भाषेत आपण त्याला स्ट्रेस म्हणतो, स्ट्रेस आहे पण तरीही ते त्यांचं रुटीन लाईफ कॅरी आउट करतात.
हां, हां, हां. हां, हां. हो, हो. हं, हं.
आपण ह्या स्पेक्ट्रमवर कुठे आहोत हे ओळखणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आत्ता इथून सांगितलात, कारण आपल्या भोवती अनेकदा अशी माणसं असतात की तुम्ही म्हणालात तसं की स्ट्रेसमध्ये असतात पण तरी ते खेचत असतात. पण खरंच मग जे खेचणं आहे आणि नंतर अति खेचणं झाल्यानंतर मग गाडी तुम्ही सांगितलं की रुळावरून घसरते, म्हणजे मानसिक आरोग्य ढळतं त्यांचं. इथे त्यांना नेमकी कशाची गरज असते, तुम्ही काय सांगाल की त्यांनी त्या माणसानी ओळखलं पाहिजे की मला नेमकं काय होतंय, हे नॉर्मल नाही आहे, मी अति खेचतोय, कुठेतरी माझा संयम ढळतोय. मग असं पण कधी होतं की कोणीतरी रडून ते मोकळं होतं, पण ते पुरेसं आहे का की तिथं त्यांनी काय करायला पाहिजे, एखाद्याचा सल्ला घेतला पाहिजे तज्ञांचा?
आता अर्थात जसं मी सांगितलं, हे स्पेक्ट्रम असतो.
हं, हं.
याचा अर्थ असं नाही की एखाद्याला मानसिक स्वास्थ्य आहे तर त्याने काही करायचं नाही. ते मानसिक स्वास्थ्य पण मेंटेन करणं गरजेचं असतं.
हं, हं.
मेंटल डिस्ट्रेस झाल्यावर काहीतरी मदत घेणं गरजेचं असतं.
हं.
आणि तुम्ही त्या स्पेक्ट्रमवर कुठे आहात ह्यानुसार आपण काय करायचं ह्या पद्धती बदलतात.
हं. ओके.
थोडक्यात जर मी म्हणाले की तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं आहे आणि तुम्हाला ते तसंच कॅरी फॉरवर्ड करायचं आहे, तर काही सोप्या गोष्टी करणं गरजेचं असतं.
ओके.
याला आपण मेंटल हेल्थ प्रमोशन म्हणतो, चांगलं मानसिक स्वास्थ्य टिकवणे.
ओके. हां, हां.
ह्यातल्या तीन गोष्टी मी कायम सांगते.
हं.
Do this per day. परचं spelling PER.
<laughs>
P म्हणजे फिजिकल एक्सरसाइज.
हं.
साधारण ॲडल्टहूडमध्ये म्हणजे आपल्या वयाच्या लोकांनी साधारण दिवसाचा 40 मिनिटाचा एरोबिक प्रकारचा एक्सरसाइज जरूर करावा किंवा योगासनं किंवा कुठल्याही प्रकारचा स्ट्रेचिंगचा व्यायाम नक्की करावा.
हं. हं. हं.
ई म्हणजे इटिंग वेल. तुम्ही चांगलं खाल्लंच पाहिजे.
हं.
चांगलं खाल्लं म्हणजे काय, एक आपले सीझनल रोजच्या गोष्टी ज्या आपल्याला बाजारात मिळतात त्या ताज्या तवान्या खा.
हं.
दिवसाचे 2 टाईमचं जेवण झालं पाहिजे. दर एक साधारण 2.5-3 तासाला छोटे छोटे स्नॅक्स काहीतरी खाल्ले पाहिजेत. शक्यतो हे स्नॅक्स हेल्दी असावेत.
एक्झॅक्टली.
आणि लास्ट आहे रेस्ट. परचं लास्ट आर म्हणजे रेस्ट. तुम्ही काम भरपूर करता, तुम्हाला आरामाची सक्त गरज आहे. तुम्ही आळशी नाही आहात, तर आराम ही शरीराची गरज आहे. तर योग्य प्रकारचा आराम, मग तो मानसिक आराम असो किंवा झोप असो, हे गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं मानसिक आरोग्य आणि पर्यायाने शारीरिक आरोग्य सुद्धा चांगलं राहील.
ऑब्व्हियसली.
आणि जसं तुम्ही सुरुवातीला म्हणाला, मानसिक आरोग्याशिवाय शारीरिक आरोग्य परिपूर्ण नाहीये, तर ते दोन्ही गोष्टी आपण ह्या प्रकारे अचीव्ह करू शकू.
हं. नक्कीच, नक्कीच. इतकं परफेक्ट तुम्ही सांगितलेत मॅडम की असं असेल म्हणजे माझं मानसिक आरोग्य चांगलं आहे हे मला माहिती आहे, पण ते कंटिन्यू ठेवण्यासाठी मी या तीन गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजे मी आहे तशी पूर्ण मानसिक आरोग्यदायी राहू शकते. आता प्रत्येकानं समजून घेणं तर गरजेचं आहे की माझं मानसिक आरोग्य कसं आहे, कारण अनेक लोक भावनिक पण असतात. मग पटकन एखादा आनंदाचा क्षण आला तरी ते खूप आनंदून जातात, त्यांच्या आनंदाला पारावार राहत नाही आणि काय करू हे समजत नाही, म्हणजे कुठेतरी बॅलन्स त्यांचा त्या आनंदावर पण नसतो. पण एखादा छोटासा दुःखाचा प्रसंग जरी त्यांच्या बाबतीत घडला तरी ते पूर्ण कोलमडून पण जातात. म्हणजे मग अशा लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की माझं मानसिक आरोग्य नेमकं कसं आहे आणि मी कसं ठेवायला पाहिजे. याविषयी मी तुम्हाला आणखी पण डिटेल विचारणार आहे, पण एक ब्रेकची वेळ झाली आहे, एक ब्रेक घेऊया आणि मग पुन्हा या मानसिक आरोग्यावर येऊयात आपण.
नक्की.
90.4 Green FM.
सुनो ग्रीन, रहो एवरग्रीन.
मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण नुकताच झालेला जो 10 ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन होता, तर त्यासंबंधी बोलतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत सायकॅट्रिस्ट डॉक्टर नीलम बेहेरे कोळेकर. मॅडम, आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी बघितलं होतं की मानसिक आरोग्य चांगलं आहे आणि ते टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे. त्याच्याबरोबरच मी तुम्हाला विचारलं होतं की मानसिक आरोग्य आपलं नेमकं काय आहे, कसं आहे, हे समजून घ्यायला पाहिजे लोकांना. आणि मी तेही तुम्हाला उदाहरण दिलं होतं की म्हणजे अति आनंद पण होणं आणि दुःखानं पूर्ण कोलमडून जाणं, तिथे बॅलन्स पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण काही टिप्स सांगू शकतो?
नक्कीच. सर्वप्रथम हे ओळखणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही भावना हा शब्द काढला, कुठल्याही माणसाला कुठलीही भावना होणं स्वाभाविक असतं. म्हणजे एखाद्या वाईट प्रसंगी दुःख होणं, चांगल्या प्रसंगी आनंद होणं. आपण त्याला प्रॉब्लेमॅटिक कधी म्हणतो? जेव्हा ती भावना फार काळ टिकते
हां हां
किंवा ती अतितीव्र स्वरूपात आहे, ज्यामुळे तुमचं रोजचं आयुष्य कोलमडतंय.
एक्झॅक्टली.
म्हणजे तुम्हाला झोप लागत नाही किंवा तुम्हाला भूक लागत नाही, तुम्हाला ऑफिसमध्ये काम करता येत नाहीये, तेव्हा आपण लक्षात घ्यायचं की कुठेतरी माझं मानसिक आरोग्य कोलमडायला लागलेलं आहे किंवा मेंटल डिस्ट्रेस व्हायला लागलेला आहे.
हो.
अशामध्ये सगळ्यात पहिल्या इंडिव्हिज्युअल लेवल, वैयक्तिक लेवलवरती माणसाने काय करावं, तर सगळ्यात पहिल्यांदा बसून विचार करावा की मला नक्की काय होत आहे, त्याची कारणमीमांसा करण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याच वेळा असं असतं ना की प्रॉब्लेम आपल्या समोर असतो आणि आपल्याला माहिती आहे ह्या प्रॉब्लेममुळे दुःख होतंय, तर ह्याला आम्ही प्रॉब्लेम फोकस्ड कोपिंग स्ट्रॅटेजी म्हणतो, ज्याच्यामध्ये जिथे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो तिथे थोडंसं जोर लावून किंवा रिसोर्सेस गोळा करून, आसपासचे तुमचे जे सपोर्ट आहे त्यांना गोळा करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा आहे.
बर.
आता कधी कधी काय होतं की प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारा नसतो. समजा माझा मित्र किंवा माझी मैत्रीण आहे जिच्याशी माझं पटत नाहीये, कारण त्याचा स्वभाव क्षोभ आहे, आता त्याचा स्वभाव तर बदलणार नाहीये. मग अशा वेळी काय, जिथे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तिथं आम्ही सोल्युशन फोकस्ड कोपिंग स्ट्रॅटेजीज ठेवतो. याचा अर्थ प्रॉब्लेमकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा तो आपल्यावरती परिणाम करतोय तो जो अँगल आहे तो बदलण्याची गरज आहे.
ओ. हं, हं. हं, हं.
अशा वेळी अर्थातच जसं मी मगाशी सांगितलं की काही बेसिक गोष्टी तुमचं डेली रुटीन लाईफस्टाईल जेवढं तुम्ही मेंटेन करता येईल तितकं करायचं आहे. तुमच्या शारीरिक स्वास्थ्याकडे तुम्ही जरूर जरूर लक्ष द्यायचं आहे आणि सोबत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा. आता महत्त्वाचं हे की हे तुम्ही मेंटल डिस्ट्रेसमध्ये करता, तुम्ही असं पण तुमच्या गाडीला खेच लागलेली असते, तुम्ही ओढत असता, कुठे कुठे असं तुम्हाला जाणवायला लागतं की आता मला खेचता येत नाहीये, आता माझ्याच्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये.
हं, हं.
हे सुद्धा एक इम्पॉर्टंट इंडिकेशन आहे जे तुम्ही ओळखायचं आहे. जिथे तुम्हाला वाटतंय की प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये तिथं गरजेनुसार जे तुम्हाला आधार, सपोर्ट अवेलेबल आहे तिथे जायचा प्रयत्न करायचा आहे.
हं.
त्याच्यामध्ये बिलकुल धजावायचं नाहीये.
हं, हं, खूप मोलाचा सल्ला आहे हा पण. हे झालं आता आपण की पूर्ण पण मानसिक आरोग्य संपलेलं नाही आहे, आहे बॅलन्स आहे, पण असं होतं की तिथून पुढे जाऊन मानसिक आरोग्य बिघडलेलं आहे, मानसिक आजार निर्माण होत आहेत, तर असे कुठले मानसिक आजार आहेत आणि ते ओळखायचे कसे?
आता पोस्ट कोविडपासून जिथे सगळ्याच गोष्टी डिजिटल झालेल्या आहेत आणि आपल्याला बरंच मटेरियल ऑनलाईन मिळते, त्यामुळं OCD, schizophrenia, depression हे सगळे शब्द आपल्याला तोंडपाठ झालेले आहेत.
<laughs> खरंय.
महत्वाचं हे आहे की ह्यातलं कॉमन काय आहे, ज्याला आम्ही कॉमन मेंटल डिसऑर्डर्स म्हणतो, ते आहेत डिप्रेशन आणि अँझायटी.
हं, हं. हं.
डिप्रेशन सर्वांना माहिती आहे. जस्ट एक उजळणी म्हणून सांगायचं गेलं तर मनात अतिशय उदास वाटणे, दुःख वाटणे, कधी कधी निराश वाटणे की इथून पुढे काही चांगलं होणार नाही. त्याच अनुषंगाने माणसाचं खच्चीकरण होणे, झोप न लागणे, भूक न लागणे, अचानक वजन वाढलंय किंवा अचानक कमी व्हायला लागलंय, अशी काही लक्षणं दिसली तर ते डिप्रेशन असू शकतं.
हं, हं, हं.
कधी कधी आत्महत्येचे विचार सुद्धा येऊ शकतात, तर हे वेळीच ओळखणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अँझायटी म्हणजे एक्सप्लेन न करता येणारी हुरहुर किंवा भीती.
हं, हं, हं.
तर माणसाला अचानक छातीमध्ये धडधड होणे, घाबरायला होणे, हातपाय कापणे किंवा हातापायाला घाम येणे, कधी कधी पोटात गोळा येतो, श्वास वर खाली होणे, घेरी आल्यासारखं वाटणं, हे सगळी अँझायटीची लक्षणं असू शकतात.
ओके.
मला यामध्ये अजून एक ॲड करायचं आहे जे की कॉमन आहे, ते म्हणजे व्यसनाचे आजार.
हं. बर.
तर व्यसन याला आम्ही आजार समजतो.
बर.
महत्वाचं हे की त्याला आपण आजार कधी म्हणतो तर त्याचे काही विशिष्ट क्रायटेरिया असतात.
हं, हं, हं.
एक, ज्याच्यामध्ये तुम्ही अंमली पदार्थाचं सेवन करता आहे, अति प्रमाणात करता आहे, त्याचं प्रमाण किंवा त्याचा हव्यास इतका वाढलेला आहे की तुम्ही तुमचं रोजच्या गरजा आणि भूमिका दुर्लक्ष करता आहात.
हं.
म्हणजे पूर्वी जे अंमली पदार्थ क्षब क्वांटिटीमध्ये तुम्ही घेत होता ते पुढील महिन्यात तुम्हाला त्याच्यापेक्षा वाढीव पटीने घ्यावं लागतंय, ज्याला आम्ही टॉलरन्स म्हणतो. हे टॉलरन्स निर्माण होणे.
हं, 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 हं.
आणि तिसरं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे विड्रॉल. म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही नाही सेवन केलं अंमली पदार्थ तर तुम्हाला विशिष्ट काही लक्षणं दिसतात, म्हणजे अस्वस्थता वाटणे किंवा राग चिडचिड होणे, काही पदार्थांमध्ये झोप लागते, काही पदार्थांमध्ये झोप उडते, हात कापणे, हे सगळे व्यसनाच्या आजाराचे लक्षणं असू शकतात. महत्त्वाचं हे की हे व्यसनाच्या आजारामुळे केवळ व्यक्तीच नाही तर आसपासचं कुटुंब, त्याचं कामाचं ठिकाण, या सगळ्या गोष्टीवर फार फार खोलवर परिणाम होतो.
नक्कीच, नक्कीच.
आणि लोकांना माहीत नसतं की व्यसनाच्या आजाराचा उपचार अवेलेबल आहे. त्यामुळे ही पण गोष्ट नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
हं. मंडळी, हेही तुम्हाला नव्यानं लक्षात आलं असेल की व्यसन हा सुद्धा एक आजार आहे आणि योग्य उपचारानं हा व्यसनाचा आजार पण दूर होऊ शकतो. ग्रेट.
मगाशी मी म्हणलं तसं की मानसिक आजार आहे, त्याला लक्षात आलंय, नाही आपण नॉर्मल नाही, आपलं मानसिक आरोग्य कुठेतरी ढळतंय, मग मदत तरी घ्यायची आहे, पण ओपन कसं होऊ मी? मग त्याची पहिली स्टेप काय असेल? म्हणजे त्याच्या आजूबाजूला जी काही त्याची जवळची माणसं असतील किंवा अगदी खास मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्याशी बोलून थोडासा काही परिणाम होतो का डायरेक्ट आपल्याला सायकॉलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्टची मदत घ्यावी लागते?
बरोबर, कारण लोकांच्या मनात हाच प्रश्न असतो की मानसिक आजार झाला म्हणजे सायकॅट्रिस्टकडे जावं लागेल, लोक बघतील मला, नावं ठेवतील. इथे ही गोष्ट समजणं गरजेचं आहे की मानसिक स्वास्थ्य म्हणजे फक्त सायकॅट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट नाही, किंवा ते त्यांच्या खांद्यावरचं ओझं केवळ त्यांच्या खांद्यावरचं ओझं नाहीये, तर ते डिस्ट्रीब्युटेड असतं. ह्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की काही इनफॉर्मल सपोर्ट किंवा अनौपचारिक काही सपोर्ट सिस्टीम्स असतात आणि काही औपचारिक सपोर्ट सिस्टीम्स. माणसाने नक्कीच अनौपचारिक सपोर्ट सिस्टीम्स ह्या जवळ असतात, त्याच्याकडे पोहोच जास्त असते. याच्यामध्ये काय काय येतं, जसं तुम्ही म्हणाला मित्रमैत्रिणी, ते खूप मोठा रिसोर्स असू शकतात मदतीसाठी. बऱ्याच वेळा असं म्हणतो ना की बोललं की मन हलकं होतं, त्याला नक्कीच सायंटिफिक बेसिस आहे.
एक्झॅक्टली. हं, हं.
त्यामुळे मित्रमैत्रीण असोत, ऑफिसमधले कलिग्ज असोत, जर सपोर्टिव्ह असतील तर आपले बॉस, आपले वरिष्ठ मंडळी असोत, बऱ्याच वेळा कनिष्ठ मंडळी पण आपल्याला मदत करू शकतात.
हं, हं.
त्याचबरोबर मग तुमचे आध्यात्मिक गुरु असतील, तुमची घरची लोकं असतील, हे सगळे इन्फॉर्मल सपोर्ट सिस्टीममध्ये होतात.
हं.
आता ह्यांच्याकडून ही जर निदान मिळत नसेल किंवा त्याचा फायदा होत नसेल तर नक्कीच आपल्याकडे फॉर्मल किंवा औपचारिक सपोर्ट सिस्टीम्स आहेत, ज्याच्यामध्ये सायकॅट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट किंवा कधी कधी मग करिअर काउन्सिलर्स किंवा इतर काही काउन्सिलर्स ह्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत.
हां, हां. हं, हं. हं.
तर सायकॅट्रिस्ट जे आहेत ते काउन्सिलिंग म्हणजे थेरपी, ज्याच्यामध्ये आपण बोलून एखाद्या विषयाशी घाला घालतो, ती गोष्ट अधिक ट्रीटमेंट म्हणजे औषधोपचार, औषधं देणे हे करतात.
हं, हं.
सायकोलॉजिस्ट असतात ते थेरपी आणि काउन्सिलिंग करतात, आणि काउन्सिलर्स असतात ते फोकस डिस्कशन करतात.
हं, हं.
ते इतर काही नाहीत सांगणार, पण तुमचा प्रॉब्लेम नेमका जो आहे त्या विशिष्ट विषयातील एक्सपर्ट एखादा काउन्सिलर तुम्हाला मदत करू शकतो.
ओके. बरं. म्हणजे हे टप्पे लक्षात घ्यायला पाहिजेत की पहिल्या टप्प्यावर नाही आपल्याला चांगला परिणाम होतोय तर आपण पुढे जाऊन सायकॉलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्टची मदत घ्यायला पाहिजे. आता हे सगळं आता आपण बोललो की मानसिक आरोग्य आपलं ढळतंय असं वाटल्यावर आपण सपोर्ट कोणाकोणाचा घेऊ शकतो, तिथे समाजाची काय भूमिका असावी? कारण आपण म्हणलात ना मगाशी की मला समाज काय म्हणेल, मी सायकॅट्रिस्टकडे जातीये म्हणजे मला वेडं ठरवतील का? थोडीशी आता लोकांची मानसिकता बदलायला लागली, म्हणजे समाजाची पण, पण तरी पण समाजाचा रोल यामध्ये काय असावा?
अतिशय छान, कारण तुमच्या ह्या बोलण्याने मला आशा मिळती आहे, आशावाद वाटतोय की थोडी थोडी परिस्थिती बदलत आहे. कारण स्टिग्मा किंवा त्या मानसिक आरोग्याबद्दलचा कलंक हा आपल्याला थोडाफार माहिती आहे, जो होपफुली थोडा थोडा कमी होतो आहे.
हं, हं.
सामाजिकीकरण किंवा सोशलायझेशन हा शब्द आपण कोविडमध्ये भरपूर ऐकला. Social distancing, socialization, social connectedness. ह्याचं एक छोटंसं उदाहरण किंवा गमतीशीर एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. समजा तुम्ही रूममध्ये बसलेला आहात, संध्याकाळची वेळ आहे, लाईट लावलेला आहात, पंखा किंवा AC चालू आहे आणि टीव्हीवर छान एखादा कार्यक्रम बघत आहात आणि अचानक लाईट गेली, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करता? तर पहिल्यांदा मी जाऊन खिडकी उघडते आणि शेजाऱ्याच्या घरात बघते.
<laughs>
जर त्याच्याकडेही लाईट गेली असेल तर मला थोडासा दिलासा वाटतो की चला, अजून आसपासच्या चार घरात लाईट नाहीये, म्हणजे आता सगळे मिळून आपण फोन करू MSCBत आणि मदत मिळेल.
बरोबर.
पण ते जर मी खिडकी उघडून बघितलं की अरे शेजाऱ्याचं तर लाईट आहे आणि माझ्याकडे नाहीये, तर एकदम पॅनिक स्टेट निर्माण होतं. अरे बापरे, काय झालं असेल, माझ्याच वायरला बिघाड आहे का, आता एकट्या कामासाठी कर्मचारी येतील का, फोन नंबर कुठून शोधू. म्हणजे काय, माझ्यासारखंच दुसरंही कोणीतरी माझ्या परिस्थितीमध्ये आहे हे वाटणं माणसासाठी फार गरजेचं असतं.
हं, हं, हं. <chuckles>
त्याला आपण बिलॉंगिंगनेस म्हणतो. म्हणजे एखाद्या कळपाचा मी हिस्सा आहे आणि तो कळप आम्ही सगळे एका दिशेने चाललेलो आहोत, हे फार दिलासादायक असतं.
हं, हं. हं, हं.
म्हणून आपण म्हणतो ना की माणूस हा सामाजिक प्राणी आहे.
बरोबर.
कितीही म्हटलं तरी आपण समाजापासून वेगळे राहू शकत नाही.
हं, हं.
त्यामुळे नक्कीच मानसिक स्वास्थ्यामध्ये अशा गोष्टी बऱ्याच वर्षापासून चालू आहेत, ज्याच्यामध्ये आपण सेल्फ हेल्प ग्रुप्स चालवतो.
हं, हं.
म्हणजे विशिष्ट एक प्रॉब्लेम घेऊन एकत्र बसणारे 4 ते 5 लोकांचा ग्रुप असेल. तसंच अल्कोहोल अनॉनिमस आपण चालवतो, ज्याच्यामध्ये व्यसन करणारे, ज्यांनी व्यसन सोडलेले आहे असे ग्रुप्स. मी माझ्या क्लिनिकमध्ये अँझायटीचा ग्रुप चालवते. तर हे सामाजिकीकरण किंवा सोशलायझेशनचं अनन्यसाधारण महत्त्व मानसिक आरोग्यामध्ये आहे.
हं. हं, हं, हं.
हा, आता असंही नाही की सगळेच सोशल कनेक्शन्स चांगले असतात, कधी कधी टॉक्सिक कनेक्शन सुद्धा असतात.
बरोबर, बरोबर.
हे वेळीच ओळखणे आणि न विचार करता त्याचं कांडका पाडणे हाही तितकाच गरजेचा असतो.
हं, हं, हं. हां.
माणसाला तेवढं असर्टिव्ह किंवा तेवढं ठाम असलं पाहिजे की जिथे मला टॉक्सिसिटी त्रास जाणवतोय ते सोशल कनेक्शन मला कट करता आलं पाहिजे.
हं, हं, हं. खरंच हा सुद्धा अतिशय मोलाचा संदेश आहे, ज्यांना समाज काय म्हणेल असं वाटतं आणि मग थोडंसं कसं मी करू, तर इथे आपण म्हणलात तसं की तिथे पटकन कट करणं कनेक्शन ते, आणि आपलं त्यातून आरोग्य तर मानसिक आरोग्य तर बिघडणार नाही ना, याची काळजी घेणं हे फार महत्वाचं आहे. दरवर्षी जागतिक मानसिक आरोग्य दिवसाची एखादी थीम पण दिलेली असते, तर यावेळेला काही स्पेसिफिक थीम दिलेली आहे?
हो, दरवर्षी मानसिक आरोग्य दिवस जो आहे त्याची थीम असते.
हं. हं.
ही थीम ह्या कारणासाठी दिलेली असते की आपले जे प्रयत्न आहेत ते फोकस्ड राहावेत आणि जास्त प्रमाणावर व्हावेत.
हं.
आणि त्या त्यावेळी जी पण इमर्जंट कंडिशन आहे किंवा त्या वर्षात जे पण महत्त्वाचा विषय जो वाटतो WHOला, त्यानुसार ती थीम पुढे केली जाते.
ओके.
ह्या वर्षी ती थीम अतिशय परिस्थितीजन्य आहे आणि ती आहे mental health in emergencies, humanitarian settings, म्हणजे संकटकाल किंवा आपत्तीकालामधील मानसिक स्वास्थ्य.
बर बर.
आपण बघतो आहोत गेल्या 2-3 वर्षात काय झालेलं आहे.
हं, हं, हं.
एक कोविड, जिथे जे एक आपत्काल होतं, it was a emergency.
हो, हो.
त्यानंतर आपण बघतोय की शेजारच्या राष्ट्रामध्ये उठाव झाला, सिव्हिल इन्स्टेबलायझेशन झालं आणि त्याचबरोबर युद्ध चालू आहे ठिकठिकाणी. आणि गेल्या 2 महिन्यापासून तुम्ही बघताय की देशभरात सगळीकडे कुठे ना कुठे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, लँडस्लाइड्स झालेले आहेत.
हं, हं.
मग अशा वेळी काय, अशी जेव्हा आपत्काल होतो तेव्हा प्रायोरिटी ही जीवन वाचवण्यामध्ये असते.
बरोबर.
पण त्याचबरोबर आता हळूहळू लक्षात येतं की नुसतं जीव वाचवून उपयोग नाही, तर त्या लोकांना परत उभं करण्यासाठी त्यांचं मानसिक स्थैर्य किंवा मानसिक मनोबल वाढवणंही तितकंच गरजेचं आहे.
हं. हं.
आणि म्हणून WHOने ही थीम केलेली आहे ज्याच्यामध्ये मानसिक स्वास्थ्य ही प्राधान्यक्रमावर असावं.
हं.
मग ते वेगवेगळ्या पद्धतीने साध्य केलं जातं.
बरोबर.
अर्थात ही दिसताना प्रथमदर्शनी दिसेल की ही प्रोग्राम मॅनेजरसाठी थीम आहे की हा गव्हर्नमेंटने प्रोग्राम्स टाकावे ज्याच्यामध्ये मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह होईल, तर ते तसं नाही. अनेक पातळी असतात. आपण इतका वेळ डिस्कस करतोय वैयक्तिक पातळी.
हं.
तर अशा आपत्कालीन स्थितीमध्ये एखादा ग्रसित झालेला माणूस ज्याच्यावर आपत्काल आलेला आहे त्याने स्वतःचं मेंटल हेल्थ कसं राखावं, किंवा मी एक इन्फॉर्मल सपोर्ट, एक मित्र किंवा मैत्रीण म्हणून मी माझ्या एखाद्या मित्राचं मैत्रिणीचं मानसिक स्वास्थ्य कसं जपावं, त्याचबरोबर मी एक सायकायट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट म्हणून काय करावं, या सगळ्या लेवल्स या आपल्या थीममध्ये कव्हर होतात आणि त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
हं, हं. हं. ओके. बरोबर, बरोबर. आणि मला आठवतंय की शेतकऱ्यांसाठी पण अशी एक हेल्पलाईन सुरू झालेली आहे की कोणताही त्यांना होणारा मानसिक त्रास किंवा कोणतीही समस्या तर जर त्यांनी त्या हेल्पलाईनवर सांगितली तर त्यांचं पहिल्यांदा मानसिक स्थिरीकरण किंवा मानसिक आरोग्य जपण्यासाठी खूप मोठा प्रयत्न होतोय आणि ही थीम त्याला अनुसरून आहे असं म्हणायला हरकत नाही.
भारत सरकार नॅशनल मेंटल हेल्थ प्रोग्राम चालवतं आणि त्याच्यामध्ये वेळोवेळी बदल आणि इम्प्रूव्हमेंट होत असतात.
हं. हं.
गेल्या काही वर्षापासून ह्या प्रोग्रॅममध्ये एक टोल फ्री नंबरवरती मोफत समुपदेशन होतं 24 तास.
बर. अच्छा.
हा टोल फ्री नंबर तुम्ही नक्कीच नोंद करून घ्या. हा टोल फ्री नंबर आहे 1800 89 14416.
18008914416.
Very good. म्हणजे इतकं मोठं इनिशिएटिव्ह सरकारनं पण यासाठी घेतलेलं आहे. तर मंडळी, ज्यांना खरंच असं समुपदेशन घ्यायचं आहे तर या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल करून तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या सांगू शकता, मानसिक समस्या, आणि नक्कीच याचं निराकरण व्हावं यासाठीच तर हा राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम सरकारनं राबवलेला आहे. त्याचा नक्की फायदा घ्या. खरंच आपलं मानसिक आरोग्य जपणं किती महत्वाचं आहे मंडळी, हे तुमच्या हे सगळी पूर्ण मुलाखत ऐकल्यावर लक्षात आलं असेल. खरंच प्रयत्न करूया प्रत्येकानं आपलं मानसिक आरोग्य जपण्यासाठी. तीन ज्या गोष्टी सांगितल्या मॅडमनी की आपण चांगला आहार, चांगली झोप आणि चांगला व्यायाम, या तीन गोष्टी आपण केल्या तर आपलं शारीरिक आरोग्य तर चांगलं राहणारच आहे, पण त्याबरोबर आपलं मानसिक आरोग्य राहणार आहे. आणि स्पेशली आज आपण मानसिक आरोग्यावर फोकस करतोय तर ही गोष्ट फार महत्वाची आहे. म्हणजे मला काही गरज नाही आहे व्यायामाची, किंवा पोट भरतंय म्हणून मी काहीही खातो, किंवा मला भरपूर काम करायचंय, विश्रांतीची मला गरज असून सुद्धा मला विश्रांती घ्यायची नाही कारण माझ्यापुढं खूप कामाचा डोंगर पडलाय, हे असं न करता या तिन्ही गोष्टी जर आपण बॅलन्स ठेवल्या तर नक्कीच आपलं मानसिक आरोग्य पण छान राहील आणि शारीरिक आरोग्य सुद्धा. 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या अनुषंगानं डॉक्टर नीलम बेहेरे कोळेकर सायकॅट्रिस्ट आहेत, तर त्यांनी खूप सुंदर मोलाचं मार्गदर्शन आज इथून आपल्याला केलेलं आहे. नक्की याचा लाभ घ्या आणि संपूर्ण आयुष्यभर या गोष्टी महत्वाच्या ज्या सांगितल्यात त्या लक्षात ठेवा आणि आपलं मानसिक आरोग्य जपा असं पुन्हा एकदा मी सांगेन. मॅडम, तुम्ही इथे येऊन हे खूप छान सांगितलं आम्हाला, खूप नवनवीन गोष्टी कळल्या आणि नक्कीच आमच्या लिस्नर्सना याचा लाभ होईल. Thank you very much.
धन्यवाद, मला इथे आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद. आणि सर्व ग्रीन FMच्या श्रोत्यांना माझी हीच शुभेच्छा की तू आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहो.
नक्कीच. Thank you, thank you very much.